गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हर हर नर्मदे, हर हर नर्मदे. आपण नर्मदा परिक्रमेमधील आध्यात्मिक अनुभव बघतो आहे. हा बहुतेक राहिलेले एक दोन अनुभव आहे, ते आज सांगू आपण. म्हणजे मी तुम्हाला सांगतो. आणखी मला वाटतं बहुतेक आज परिक्रमेचे व्हिडिओ संपतील असं वाटतं मला. श्रोत्यांना माझी नम्र विनंती राहील की त्यांनी व्हिडिओला लाईक करावे, शेअर करावे, म्हणजे लोकांना हा अनुभवाचा जो नर्मदे परिक्रमेचे लोक जाण्याचे जे इच्छुक असतील त्यांना ते उपयोगी पडेल. <clears throat> आपण मागच्या व्हिडिओमध्ये असं बघितलं आहे की तीन प्रचिती घ्यायला पाहिजे, आत्मप्रचिती, गुरुप्रचिती आणखी शास्त्रप्रचिती. तर शास्त्रप्रचिती जी आहे, शास्त्रात जे काही लिहून ठेवलं आहे, ब्रह्माचं स्वरूप लिहिलं आहे, मायेचं स्वरूप लिहिलं आहे, साधनेबद्दल काही लिहिलं आहे, तर त्याची प्रचिती आपण नर्मदा परिक्रमेमध्ये म्हणा किंवा तसंही आपण जर घेतली तर आपल्याला त्याची प्रचिती ते तो अनुभव येईल आपल्याला त्याचा. आपण काही उदाहरणं मागे बघितले आहे, तर राहिलेले एक दोन उदाहरणं बघू आपण त्याच्यावरती. आणखी ही प्रचिती, आत्मप्रचिती ही आत साक्षात्कार होते आत्मप्रचिती तुम्हाला बोललो मी. पण ही शास्त्रप्रचिती जी आहे किंवा गुरुप्रचिती जी आहे गुरुवचनांची, ही आपण घेऊ शकतो आणि ती घ्यायला हवे तरच ज्ञानाचं विज्ञान होतं असं म्हणतात ते. आणखी साधनेमध्ये काय झालं आहे आजकाल की आपण स्वतः ब्रह्मस्वरूपच आहोत, मूळतः ब्रह्मस्वरूप. अहम ब्रह्मास्मी हे वेदवाक्य आहे, एक महावाक्य आहे अहम ब्रह्मास्मी. पण आपण आपली जी सुरुवातीपासून प्राचीन काळापासून जी आपली घडण झाली आहे किंवा असा एक घात पडला आहे की भक्त वेगळा आहे आणि भक्त भगवंत वेगळा आहे. आणि भक्त हा भगवंताला उपासनेद्वारे, त्याच्या आराधनेद्वारे आराधनेद्वारे त्याला प्रसन्न करून घेतो, आणखी त्याच्याशी नंतर एकरूप होतो, असं एक चालू आहे. म्हणजे भक्त आणखी भगवंताचा आपण भेद भेद केलेला आहे. हा भेद नाही आहे मुळात, हे लक्षात घ्या तुम्ही. आणखी जेव्हा भक्त भगवंताशी एकरूप होतो, भक्तीद्वारे म्हणा किंवा ज्ञानयोगाद्वारे म्हणा किंवा कर्माद्वारे म्हणा, हे जे एकरूप जो होतो तर ती त्याची एक अनन्यता असते भक्ताची भगवंताशी. आणखी ती अनन्यता झाली की तो त्याशी एकरूप होतो, मग त्याला इतर जग किंवा इतर शरीराचं काही भान नसतं, आणखी तो स्वतः ब्रह्मस्वरूप होऊन राहतो. पण ब बरेच वर्षापासून आपलं हे जे असे जी आपल्या मनावर जो आघात झालेला आहे, जन्मल्यापासूनच आपल्याला हे आई वडील, हे वडील, हे काका मामा दादा बहीण भाऊ असं मी तुझे ते द्वैत आपण दाखवतो. आणि त्याच्यामुळे देवळात गेल्यानंतर हा देव आहे, वा ह्या नमस्कार करा, याची कृपा प्राप्त करणं जास्त योग्य आहे, अशा पद्धतीचे संस्कार आपल्याला झाल्यामुळे आपण भक्तांपासून वेगळे पडलो आहे, त्या भगवंतापासून वेगळे झालेलो आहे. आणि भगवंतापासून वेगळे होण्याला मुख्य कारण म्हणजे काय? उपाधी आहे आपली. शरीराची उपाधी जी लागली आहे आपल्याला, स्त्री पुरुषाला, प्राणीमात्रांना, त्याच्यामुळे आपलं जे मूळचं निर्गुण निराकारचं स्वरूप आहे ते राहत नाही आहे. आणि उपाधीमुळे आपण सगुण रूपात आल्यामुळे आपण निर्गुण रूपापासून वेगळे झालो आहे. याचं एक उदाहरण म्हणजे समुद्रात मीठ मिसळलेलं आहे. समुद्रात मीठ सापडणार नाही तुम्हाला, पण तेच जर समुद्राच्या समुद्राच्या काठे जर वाफे केले आणि त्यात वाफ्यात समुद्राचं पाणी आपण साडवलं तर उष्णतेनं ते त्यातलं मीठ द्रव घनीभूत होऊन ते मीठ वेगळं दिसतं आपल्याला. म्हणजे समुद्रात जे समुद्राच्या पाण्यात जे मीठ विरघळलेलं आहे तेच मीठ तुम्ही जर त्या बाष्पीभवनाच्या क्रियेने तुम्ही ते घनीभूत होऊन वेगळं दिसतं तुम्हाला. म्हणजे त्या घनीभूत मिठासारखे आपण वेगळे झालेलं आहे. कशामुळे? उपाधीमुळे झालेलं आहे. उपाधी लागल्यामुळे आपण मी तुझी उपाधी लागली आहे, तो स्त्री हा पुरुष तो, असे नावं आपण देत आलो, नामरूपानी वेगळे पडलेलं आहे. त्याच्यामुळे आपली एकरूपता भंग नाही झाली, ती आहेच, पण ती आपल्या मनावर तशी ठसली नाही जशी पाहिजे तशी. आणि त्याच्यामुळे आपण जी अनन्यता जी भक्तीद्वारे किंवा ज्ञानयोगाद्वारे करतो तर ती साधल्यानंतरच तुम्ही भक्ता भगवंताशी भक्ता भगवंताशी एकरूप होऊ शकतो. गीतेमध्ये अकराव्या अध्यायामध्ये, दहावा अकरा दोन्ही अध्यायामध्ये भगवंतांनी अनेक विभूती सांगितलेल्या आहे. अर्जुन त्यांना विनवतो श्रीकृष्णाला की बाबा तुम्ही मला तुमच्या विभूतीचे स्पष्ट रूप सांगा काय आपल्या विश्वामधले, तर ते विश्वरूपाचे आपले विभूती सांगतात. अशा पंच्याहत्तर मुख्य मुख्य अनुभूती विभूती भगवंतांनी अकराव्या अध्यायात सांगितलं आहे. उदाहरणार्थ वेदामध्ये वेद मी आहे, वृक्षामध्ये पिंपळ मी आहे, त्याच्यानंतर शास्त्रधारी शस्त्रधारीमध्ये श्रीराम मी आहे, घोड्यांमध्ये उच्चश्रवा घोडा मी आहे. असं मी आहे म्हणजे याचा अर्थ त्याचं तत्त्व त्या ह्याच्यात आहे असं म्हणायचं भगवंताला. आणि हे आत्मतत्व आहे जे दिसत नाही तेच निर्गुण रूप आहे परमेश्वराचं. पण अशा प्रकारे भगवंतांनी वेगवेगळ्या विभूतीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणखी या विभूतींच्याद्वारे विभूतींचं चिंतन करून तुम्ही परमेश्वराचं रूप ओळखा, असा विभूती योग सांगण्याचा अर्थ आहे त्यांचा, भगवानांचा. किंवा तुम्ही या विभूती, प्रत्येक विभूतीमध्ये माझं अधिष्ठान आहे, मी तिथे राहतो किंवा माझं तिथे अधिष्ठान मांडलेलं आहे, जे आत्मतत्व आहे ते त्या वस्तूमध्ये किंवा त्या विभूतीमध्ये आहे. त्या विभूतींचं चिंतन करून आपल्याला ब्रह्मरूप व्हावं लागतं. आणि ते ब्रह्मरूप तुम्हाला विवेकाने व्हावं लागतं, बरोबर. म्हणजे नॅचरली तुम्ही घोडा घेतला किंवा तुम्ही वेद घेतले किंवा वृक्ष घेतला त्याची तुमची एकरूपता होणार नाही. किंवा जो परमेश्वर म्हणतो आपण तत् परमात्मा जो म्हणतो तो पृथ्वीपेक्षा वेगळा आहे असं आपण समजतो, आत्मतत्वापासून आपल्या अहम ब्रह्मापासून वेगळा आहे असं म्हणतो. म्हणजे आपल्या शरीरामधला जो आत्मा आहे त्याला त्वम म्हणतो आपण, आणि जो परमेश्वर आहे तो तत् आहे. तत् आणि तत्मध्ये आपण भेद पाहतो आपण. पण तत्वमसी एक वाक्य जे आहे, तत्वमसी म्हणजे त्वम हेच तत्व आहे, तत् आहे, आणि तत् हेच त्वम आहे.
तर ही एकरूपता तुम्हाला तुमच्या ज्ञानयोगाद्वारे किंवा तुम्हाला विवेकाने म्हणा ती साधावी लागते, किंवा भक्तियोगामध्ये भक भगवंता भगवंताशी एकरूप होतो. आणि म्हणून त्या माऊली म्हणते, मी माझी या विभूती आणि विभूती, मी माझी या विभूती आणि विभूती वेष्टली या व्यक्ती हे हे आघवे योगप्रती एकमानिनी. म्हणजे मी आणखी माझे जे विभूती आहे, विभूती जे स्पष्टलिंग तुम्ही विश्वात बघता तर ते विश्वलिंगामध्ये स्पष्ट स्पष्ट लिंगामध्ये परमेश परमेश्वराचं अधिष्ठान आहे असं या सांगायचं आहे. मी आणखी माझी विभूती आणि आणि विभूती वेष्टली या व्यक्ती हे आघवे योगप्रतिती योगप्रतिती एक एकची माने. म्हणजे योगाच्याद्वारे तुम्ही हे समजून घ्या की त्या विभूती तुम्हाला वेगळ्या वाटत असल्या उपाधीमुळे तर त्या वेगळ्या नाही त्या, आणि योगाच्याद्वारे जेव्हा तुम्ही त्याशी विवेकाने जेव्हा तुम्ही त्याशी एकरूप व्हाल तेव्हा तुम्हाला माझं दर्शन म्हणजे प्र परमेश्वराचं परमात्म्याचं दर्शन तुम्हाला होईल. अशा अशा विभूती योगात हे सांगतात आहे. आणि ह्या ज्या विभूती आहे हे तुम्ही परिक्रमेत नाही, आपल्या रोजच्या जीवनातसुद्धा ह्या विश्वातल्या ज्या स्पष्टलिंग आहे हे तुम्ही बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये तुमच्या साधने सा साधनेमुळे तुम्ही त्याच्याशी विश्वरूपाशी त्या एकरूप होऊन त्यातून तुम्हाला परमेश्वराचं दर्शन घडते. हा एक त्याचा एक ऐश्वर्य योग आहे. आता त्यातली आणखी एक तुम्हाला मी दोन हजार वीसच्या परिक्रमेमध्ये एक प्रत्यक्ष घडलेली म्हणजे माझ्या बाबतीतच घडलेली घटना आहे ती सांगतो. ती घटना अशी आहे की मे जून दोन हजार एकोणीसची गोष्ट आहे. मे जून दोन हजार एकोणीसमध्ये मला एक मित्राने माझ्या फोन केला की बा आपला नर्मदा परिक्रमेला जायचा विचार आहे, तुला जमेल का यायला? मी त्याला हो म्हणून दिलं की हो ठीक आहे आपण जाऊ. आणि म्हटलं केव्हा जाणार तुम्ही? तर म्हणे जानेवारी जायचं, जानेवारीमध्ये जायचा विचार आहे, म्हणजे अजून सहा महिने हाताशी आहे आपल्या. मी तोपर्यंत इथे गाडी वगैरे कोणती न्यायची काय न्यायची, गाडीचं सर्व्हिसिंग वगैरे सगळं चेकअप वगैरे करून ठेवतो आणि तू दोन तारखेला मलकापूरला पोच. माझा मित्र मलकापूरला होता, तिथे मलकापूरला पोच आणि बाकीचे जे काही येणारे आमच्याबरोबर मित्रमंडळी आहेत त्यांना मी विचारून घेतो आणि मग आपण दोन तारखेला इथून मलकापूरहून सरळ ओंकारेश्वरला जाऊ. मी त्याला होकार दिला आणि त्याच्या अनुरूप मी पुणे टू मलकापूर रिझर्वेशन करून टाकलं रेल्वेचं, किंवा एक तारखेचं रिझर्वेशन जे मिळत होतं अवेलेबल, कारण मी एकटाच जाणार होतो, सौ यायला तयार नव्हती काही कारणास्तव, त्याच्यामुळे मग मी एकटाच स्वतःचं रिझर्वेशन केलं. आणखी एक तारखेला निघन, दोन तारखेला तिथे पोहोचायचं, आणखी दोन तारखेला पोहोचल्या पोहोचल्याच ओंकारेश्वरला जायचं, असा एक टेंटेटिव्ह कार्यक्रम आमचा ठरला.
सहा महिने हाताशी होते सगळे तयारीसाठी, बराच वेळ होता, म्हणजे त्यामुळे काही त्यात प्रश्न नव्हता. आणखी इतकं लाँग कोणी प्लॅनिंग पण करत नाही आहे, पण नर्मदा परिक्रमाला ते प्लॅनिंग आवश्यक आहे. जाण्यायेण्याचे रिझर्वेशन वगैरे, गाडी वगैरे हे याचा बंदोबस्त करणं आवश्यक आहे. आता झालं काय, एकोणीस दोन हजार एकोणीसची गोष्ट बोलतो आहे बरं मी. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये माझ्या सौचे, माझ्या पत्नीचे सख्खे बंधू आजारी पडले. आजारी पडले म्हणजे त्यांना आला ब्रेन हॅमरेजचा स्ट्रोक आला त्यांना. ते औरंगाबादला होते त्यावेळेस. आणखी त्या ब्रेन हॅमरेजमुळे त्यांना ॲडमिट करण्यात आलं. ही ऑक्टोबर नोव्हेंबरची घटना आहे. स्वाभाविकच आहे की आम्हाला त्यांना बघण्याकरता आम्हाला औरंगाबादला जायचं होतं. आम्ही गेलो ऑक्टोबर नोव्हेंबरला औरंगाबादला गेलो आणि ते ॲडमिट होऊन त्यांना ऑक्सिजनवर म्हणा किंवा व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. आणखी त्यांचं एक उजवी बाजू पूर्ण लखव्याने मारल्या गेली होती. आम्ही तिथे राहिलो, आठ दहा दिवस राहिलो की बुवा आता कदाचित त्या <clears throat> आजारातून ते बरे होतील, आणखी नंतर आपण इथून निघू आपण जायला. पण गोष्ट अशी झाली की त्यांची तब्येत दिवसेंदिवस खांगतच गेली. त्या ब्रेन स्ट्रोकमधून त्यांना उठण्याचा काही म्हणजे म्हणजे उपाय म्हणा किंवा त्यांची परिस्थिती किंवा त्यांचं शरीर साथ न दिल्यामुळे उपचारांनी ते बरे होतील असं वाटत नव्हतं आम्हाला. आणखी ते अर्ध्या कोमामध्ये कोणाशी बोलत होते, कोणाला ओळखत होते, कोणाला ओळखत नव्हते, अशी ग गोष्ट झाली होती. तर आम्ही एक राहिलो, आणखी तिथे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात परत आलो. आता परत येण्यापूर्वी मी माझ्या मेवण्यांच्या घरच्या लोकांना कल्पना दिली की बा माझं असं असं प्लॅनिंग आहे, दोन तारखेला दोन जानेवारीला जायचं नर्मदा परिक्रमेत. आणि नर्मदा परिक्रमा ही अठरा ते वीस दिवसाची आहे, कमीत कमी वीस दिवसाची परिक्रमा आहे. त्याच्यामुळे मला एकदा परिक्रमाला निघाल्यानंतर मग परिक्रमेतून मला परत येणार येता येणार नाही, हे स्पष्ट केलं मी. कारण की अशी गोष्ट आहे की मग परिक्रमा ना इकडे ना तिकडे, आणखी मला यायला वेळ लागेल, तोपर्यंत अंत्यविधी निघून जाईल, आणखी असं काही घ अघटित घडलं तर मला उपस्थित राहता येणार नाही, याची मी त्यांना कल्पना दिली. माझा मित्रही ते गोष्ट ऐकून थोडा संशय झाला की अरे बाबा हा आता येतो की नाही परीक्षेला. मध्ये मध्ये त्याचे फोन येत होते, अरे बा काय झालं तब्येतीचं, तुझ्या मेवण्यांच्या तब्येतीचं काय झालं, ते येणार आहे की नाही येणार आहे. म्हटलं मी काही सांगू शकत नाही सध्या या क्षणाला. त्याच्यामुळे सगळ्या डळमळीतच काम होता. आणि औरंगाबादला जेव्हा मी होतो तर त्या गारखेडामध्ये तिथे गजानन महाराजाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरासमोरच हॉस्पिटल होतं जिथे मेवण्यांना ॲडमिट करण्यात आलं होतं. तर आम्ही जेव्हा दवाखान्यात जात होतो तर मी स्वाभाविक त्या दवाखान्यातली त्यांची भेट वगैरे घेतल्यानंतर डॉक्टरची विचारपूस झाल्यानंतर मग मी गजानन महाराजाच्या मंदिरात जात असे, तिथे तिथे बसत असे. आणखी महाराजांना प्रार्थना करत असे बा, आर्त प्रार्थना होती मा माझी महाराजांना की मेवण्यांना ठीक कर, अशा अशा अडचणी या सगळ्यांच्याच, आणखी सगळे लोक त्यांच्या पाठीमागे दवाखान्यात चकरा मारतात आहे, भेटी घेऊन जातात आहे, आणखी त्यांना काही अजूनही शुद्ध नाही, आणखी पॅरालिसिसमुळे त्यांचं अजूनही व्हेंटिलेटरवर किंवा ऑक्सिजनवर ते आहेच. तशी माझी आर्थ आर्त प्रार्थना गजानन महाराजांना राहायची नेहमी की बा त्यांना दुरुस्त करा आणि मला परत पुढे परिक्रमेला जायचं आहे, त्याच्यामुळे हे कसं शक्य होईल हे सगळं तुमच्यावर सोपवतो आहे मी, महाराज तुमच्यावर सोपवतो आहे, असं मी त्यांना प्रार्थनेत म्हणत असे त्यांना. असं करता करता पुण्यात आल्यानंतर मग आमचे फोनाफोनी आमच्या मित्राशी नेहमी चालू असे, अरे बाबा काय झालं काय नाही झालं, की तू येतो नाही येतो. म्हटलं यार मी काहीच सांगू शकत नाही तुला. अगदी शेवटला एकतीस डिसेंबर आणखी एक जानेवारीपर्यंत निर्णय डळमळीत होता आमचा. मेवण्यांची तब्येत काही सुधारण्याच्या मार्गात नव्हती, त्यांची विचारपूस घेणं चालू होतं. आणखी माझ्या मित्राचं तू येतो की नाही येतो, त्यामुळे त्यालाही गाडीत एक माणसाची जागा ठेवायची नाही ठेवायची, येतो नाही येतो हा प्रश्न होता. शेवटी मी म्हटलं यार मी येतो, चल जाऊ दे आता जे झालं ते झालं, पाहून घेऊ. एक तारखेला मी सगळी तयारी केली परिक्रमेची, आणखी एक तारखेला जायला निघालो आणि एक फोन करून दिला घरी, मेवण्यांच्या घरी, की बाबा मी आता परिक्रमेला निघालो आहे, आणखी जसं तुम्हाला मागे बोललो आहे तसं मला येण्यात येणं शक्य नाही आणि परिक्रमा पूर्ण करूनच मी येईन. ठीक आहे, निघालो आम्ही, मलकापूरला पोहोचलो. मलकापूरहून आमची गाडी वगैरे तयार होती, मित्रांनी सगळं व्यवस्था करून ठेवली होती आणि त्याला मी येईल अशी याची खात्री नव्हती त्याला. तो म्हणे तू येशील की नाही, आम्हाला <laughs> याचं नवल वाटलं, म्हणे तू आला म्हणे एवढ्या परिस्थितीत, ते एक <clears throat> मोठं कारणच झालं म्हणे. तरी म्हटलं जाऊ म्हटलं यार आपण जितकं जितकं जमेल तितकं करू. त्यांनी एक मार्गदर्शक घेतला होता बरोबर, ज्यांनी परिक्रमा केली होती, त्याच्यामुळे या मार्गदर्शकाचा आणखी नकाशे आणि गुगलची आम्हाला काही विशेष गरज वाटली नाही. आम्ही का परिक्रमा केली, एक जा दोन जानेवारीला निघालो, आणखी एकोणीस जानेवारीला आम्ही एकोणीस जानेवारी दोन हजार वीस आम्ही ओंकारेश्वरला आलो. माझं फोनाफोनी चालू होतं, औरंगाबादला चालू होतं, घरी चालू होतं, कारण की सौ पत्नी यासाठीच नव्हती आली की तिला ते मी औरंगाबादला सोडलं की बा तू तरी तुझ्या भावाजवळ राहा शेवटपर्यंत. आणि एकोणीसला आल्यानंतर आमचा संकल्प सोडला, महादेवाला जल अर्पण झालं आणि आम्ही जेवण वगैरे केलं. आणखी नंतर मी परत घरी फोन केला, अरे बाबा काय पोझिशन काय आहे, मेवण्यांची पोझिशन काय आहे. तर ते म्हणाले आता ते डॉक्टर इतक्या दिवस व्हेंटिलेटर ठेवले होते, आता ते ऑक्सिजनचा पुरवठा काढणार आहे. अरे मला एकदम शॉकच बसला, म्हटलं आता ऑक्सिजन काढलं म्हणजे म्हटलं निश्चितच काहीतरी गडबड होणार आहे, आणखी पेशंट कितपत <clears throat> oxygen काढल्यानंतर राहील जिवंत, हा एक मोठा प्रश्न आहे.
तर जेवण केल्यानंतर मी मित्रांना सांगितलं, यार आता ते आपली परिक्रमा संपली आहे म्हटलं, आणि त्या पेशंटची पो पोझिशन अशी आहे की ते <clears throat> ventilator आणखी ऑक्सिजन काढणार आहे, त्याच्यामुळे मला जाणं आवश्यक आहे. ते म्हणे चला म्हणे आम्ही येतो म्हणे, आता काय दुसरा उपाय नाही म्हणे, आपली परिक्रमा संपली, इथे राहण्यात काही अर्थ नाही. तर आम्ही मलकापूरला निघालो, एक एकोणीस तारखेला रात्री निघालो आम्ही, आणखी एकोणीसला रात्रीच पोहोचलो आम्ही संध्याकाळी दुकानाहून मलकापूरला आम्ही संध्याकाळी पोहोचलो आणि मित्राकडे मुक्काम केला मी. तोपर्यंत काही नव्हतं. सकाळी उठून जेव्हा मेसेज बघितला व्हॉट्सअपवर, तर मा व्हॉट्सअपवर मेसेज होता वीसला, <clears throat> मेवणे दिवंगत झाले, हा मेसेज होता वीसला, किंवा मेवणे नाही ते सध्या, त्यांचा म्हणजे मृत्यू मृत्यू झाला त्यांना, आणखी दिवंगत झाले, देवाघरी गेले, असा मेसेज होता तो. मी म्हटलं पहा, एक सेन्स माझ्या ठिकाणी होता म्हणा, किंवा सगळ्या लोकांनी साथ दिली म्हणून आपण परिक्रमा पूर्ण करून आलो मलकापूरला. आणि सारखं मलकापूरला मला औरंगाबादच जायचं होतं परिक्रमा झाल्यानंतर, पुण्यात यायची गरज नव्हती, कारण की पत्नी तिथे होती मेवण्यांकडे, त्याच्यामुळे तसं तसं जायचं मी विचार केला. आणखी औरंगाबादला गेलो आणि औरंगाबाद गेल्यानंतर त्यांची अंत्येष्टीची तयारी चालू होती, अग्नी द्यायची अंत्येष्टीची तयारी चालू होती, ती मला साधली, शेवटलं दर्शन झालं, साधलं. आता याच्यामध्ये एक <clears throat> गोष्ट अशी आहे बघा, आता हा प्रसंग ॲक्च्युली घडलेला आहे. आता याचं आपण लिंकिंग किंवा याच्या पाठीमागे पृष्ठभूमी पार्श्वभूमी काय होती हे थोडंसं जरा शास्त्राद्वारे किंवा याच्याद्वारे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. <clears throat> एक असं म्हणतात, मना सत्यसंकल्प जीवी धरावा, मना पापसंकल्प सोडूनही द्यावा. ही मनोबोधातली ओवी आहे. मना सत्यसंकल्प जीवी धरावा, मा मना पापसंकल्प सोडूनही द्यावा. आता मी जो नर्मदे परिक्रमाला जायचा एक निर्धार केला होता आणखी आम्ही जाऊन परत आलो, हा एक प्रकारचा सत्यसंकल्प होता. आणि महाराजांना मी, गजानन महाराजांना आणखी देवालासुद्धा निघायच्या पहिले आम्ही मी प्रार्थना केली, अर्थ प्रार्थना केली की बा माझी परिक्रमा पूर्ण होऊन जाऊ दे. आणि तसं घडलं आणि तसं घडलं. माझा सत्याचा संकल्प परिक्रमेचा पूर्ण झाला. आणि नंतर मी जेव्हा औरंगाबाद आलो तेव्हा म्हणजे मेवण्याचा प्राण गेल्यानंतरच मला कळलं वीस तारखेला सकाळी चार वाजता. आणखी नंतर मी मलकापूरहून औरंगाबादला पोहोचलो तिथे. तर हा जो सत्यसंकल्प असतो, हे सं सत्यसंकल्प नेहमी पूर्ण होतात, हे लक्षात घ्या तुम्ही. सत्यसंकल्प जर तुम्ही केला ईश्वरासंबंधीचा किंवा काही उपासनेचा किंवा आणखी काही निर्धार केला तुमचा, तर तो देवच तुमचा योगक्षेम पाहून तो तुमचा सत्यसंकल्प तडीस नेतो, तो पूर्ण होतो. म्हणजे एक आणखी ओवी आहे रामदासांची याच्यावर, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. म्हणजे श्रीराम भक्ताला आपल्या अंतर देत नाही कधी, रामदासाची कधी उपेक्षा करत नाही.
किंवा गीतेत म्हटलं आहे की तो सगळा भगवंत तुमचा योगक्षेम चालवतो. हे सगळे जे वचनं आहे शास्त्रामध्ये दिलेले की भगवंत तुमचा योगक्षेम चालवतो किंवा नुपेक्षी कदा राम रामदासाभिमानी, म्हणजे रामदासाची कधी उपेक्षा करत नाही, किंवा सत्यसंकल्प जीवी धरावा, हे हे काय दाखवतात काय वचनं हे हे वचनं हे दाखवतात की ही शास्त्रवचिती आहे बरं, की सत्यसंकल्प होता तुमचा नर्मदा परिक्रमाला जायचा आणि तो सत्यसंकल्प पूर्ण झाला, तुमची परिक्रमा पूर्ण झाली, त्यात खंड आला नाही. आणि माझी जी प्रार्थना होती ती महाराजांनी ऐकली, माझ्या सद्गुरूंनी ती प्रार्थना ऐकली असं मी म्हणेन. रामदासा रामदासाची कधी उपेक्षा करत नाही, अनुपेक्षी कदा रामदासाभिमानी, मनापासून केलेली प्रार्थना आहे, मनापासून केलेली उपासना आहे त्यांची, तर ती त्यांनी तेवढं मला कृपादान दिलं त्यांनी, माझ्या परिक्रमेत खंड आला नाही. ही शास्त्रपद्धती स्वतः मी अनुभवली आहे, ते तुम्हाला सांगितली. आता एक शेवटला एक तुम्हाला नामस्मरणाबद्दलचा एक तुम्हाला सांगतो. नामस्मरण हे कसं महत्त्वाचं आहे आणि नामस्मरण आपल्या नर्मदे परिक्रमेत कसं घडतं कसं घडतं हे सांगण्यासाठी तुम्हाला हे माहीतच आहे की परिक्रमावासी जेव्हा निघतात नर्मदा परिक्रमेला तर प्रत्येक ठिकाणी ते नर्मदेची महादेवाची पूजा करत जातात. आणि परिक्रमावासियांच्या मनात असतं की बा माझ्या सगळ्या पापापासून मुक्ती दे मला आणि तुझी कृपा असू दे माझ्यावर. म्हणजे ओम नमः शिवायचा जप म्हणा किंवा नर्मदे परिक्रमामध्ये नर्मदा म्हणजे देवी आहे, या देवी सर्व भूतेषु हा एक मंत्र आहे त्यांचा, किंवा म सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमस्तुते. नर्मदा नर्मदा देवीची काही मंत्र आहे ते तुम्हाला कल्पकवल्ली पुस्तक दाखवलं त्याच्यामध्ये दिलं आहे. शंकराचार्यांचं अष्टक नमामी देवी नर्मदे, हे सगळे तुम्हाला एक नामस्मरणच शिकवतात. देवीचं म्हणा किंवा शंकराचं म्हणा नामस्मरण शिकवतात. ही एक प्रकारची सवय लागते बरं, तुम्हाला लक्षात घ्या. तुम्ही जर केलं नसेल नामस्मरण तर हे तुम्हाला अठरा ते वीस दिवसप्रमाणे हे जे तुम्ही नामस्मरण करत जाता, देवाची पूजा करत जाता, उपासना करत जाता, देहघेहापासून दूर असता, तर हे एक प्रकारचं नामस्मरण जे तुमचं घडतं या परिक्रमेमध्ये, आणि ते घडायला पाहिजे. नुसतीच परिक्रमा फिरायची आहे आणखी मला एक भ्रमण करायचं आहे या दृष्टीने तुम्ही जाऊ नका. लोकं बरेचसे एक्सकर्शन करायचं आहे किंवा मला ॲडव्हेंचर करायचं आहे म्हणून मी अठरा दिवसाची वीस दिवसाची परिक्रमा करून आलो, किंवा मी अमरकंटकला गेलो होतो, किंवा मी इकडे गेलो होतो, आपल्या हिमालयात गेलो होतो, आणखी नुसतं तिथे दर्शन करून फिरून आलो. हे ॲडव्हेंचरचा भाग आहे हा.
हा ॲडव्हेंचरचा भाग आहे, प्रवासातला भाग आहे, तो गोष्ट वेगळी आहे. पण जर तुम्हाला परिक्रमा खऱ्या अर्थाने करायची असेल तर हे तुमची परिक्रमेमध्ये तुमचं नामस्मरण व्हायला पाहिजे, घडायला पाहिजे. आणि नामस्मरण का करायचं? आपण द्वैतामध्ये राहून, आपल्या संसारामध्ये राहून आपण देवाला विसरलो आहोत. आपण देवाचं नामस्मरण आपल्याला घडत नाही. म्हणजे रामदास स्वामी म्हणतात, ईश्वरापासूनही झालासी परी तू चुकलाशी, ईश्वरापासूनही झालाशी परी तू चुकलाशी, म्हणून हे दुःख भोगीशी वेगळेपणे उत्कट. आपण ईश्वरापासून, ईश्वराने तुला निर्मिती दिली आहे. जरी आईच्या उदरातून तुमचा जन्म झाला तरी त्याचा अंश तुमच्या हृदयात, तुमच्या जन्मामध्ये, तुमच्या देहामध्ये आहे. आणि म्हणून म्हणतात ते ईश्वरापासून झालासी परी तू चुकलाशी. चुकला कुठे? की तू देवाने जर तुला जन्म दिला आहे तर देवाचं नामस्मरण करत नाही तू. किती मोठा विरोधाभास आहे हा. आणि ते न केल्यामुळेच, ते न नामस्मरण न केल्यामुळे, देवाला विसरल्यामुळे, त्याचं विस्मरण झाल्यामुळे म्हणून हे दुःख भोगीशी वेगळेपणे उत्कट. वेगळेपणे म्हणजे तुम्ही उपाधीमुळे वेगळे पडलेले आहात. ते तुम्हाला उपमा सांगितली मी मिठाची. मीठ जसं घनीभूत होऊन जेव्हा समुद्रापासून वेगळं होतं, तसेच आपण उपाधी उपाधी जन्माच्या उपाधीमुळे, शरीराच्या उपाधीमुळे आपण आपल्या अहंब्रह्मासी या स्वरूपापासून, निर्गुण स्वरूपापासून आपण वेगळे झालेले आहोत. ते न घडावं म्हणून हे नामस्मरण आवश्यक आहे. म्हणजे ह्या जी ही जी माऊलीची ओवी सांगितली आहे, रामदासांची ओवी सांगितली, ईश्वरापासून झालासी परी तो चुकलाशी, म्हणून हे दुःख भोगीची वेगळेपणे उत्कट. तसंच अंतकाळीसुद्धा म्हणतात ते नामस्मरण करा तुम्ही. गीतेत सांगितलं की अंतकाळी तुम्ही नामस्मरण करा, हा एक मोठा महायज्ञ आहे. नामस्मरणाचा एक मोठा महायज्ञ आहे. अंतकाळी नामस्मरण हा महायज्ञ, अंतकाळ हा अंतकाळ साधण्याकरता गीतेत त्या दहाव्या अध्यायात हा यज्ञ सांगितला आहे. जसा जपयज्ञ सगळ्या यज्ञामध्ये श्रेष्ठ आहे, तसा हा जो महायज्ञ आहे नामस्मरणाचा हा सगळ्या यज्ञामध्ये श्रेष्ठ आहे. याची महती तुम्हाला दहाव्या अध्यायामध्ये आणि चौथ्या तिसऱ्या अध्यायामध्ये स्वतः गीतेत भगवान सांगतात आहे. आणि स्वतः ते म्हणतात आहे, अंतकालेश मामेव स्मरणयुक्ता कलेवरम. अंतकाळ जेव्हा येतो तर अंतकाळी आपल्याला आपले शरीर साथ देत नाही. नामस्मरण हा त्यातला एकच उपाय असतो, तेही साथ देईल की नाही तुम्हाला सांगता येत नाही. त्यासाठी जर तुम्ही आपल्या सुरुवातीपासून, जन्मापासून जर नामस्मरण घडलं तर ते अंतकाळी तुम्हाला साधतं, आपोआप साधतं तुम्हाला ते. तर अंतकालेचं मामेव स्मरण स्मरणमुक्ता स्मरणमुक्ता कलेवरम. किंवा आठ पॉईंट सातमध्ये म्हटलं आहे, तस्मात सर्व कालेषु मामुनुस्मरम युद्धवा. म्हणजे त्यासाठी तू या कलियुगामध्ये माझं नामस्मरण कर असं म्हणतात आहे. भागवतामध्ये पण म्हटलं आहे की हे जे चार युग होऊन गेले आहे, कृतायुग, द्वापारयुग, <clears throat> आणखी कलयुग. तर याच्यामध्ये म्हटलं आहे की कलयुगामध्ये नामस्मरणासारखं अमोघ शस्त्र नाही, अमोघ साधना नाही आहे. मी श्लोक सांगतो, त्याचा अर्थ मथीचा अर्थ हाच आहे. कृतय ध्यानेन म्हणजे कृतयुगात तुम्ही ध्यान करता, कृतयुग ध्यानेन विष्णू म्हणजे विष्णूचं ध्यान कृतयुगात लोक करत होते. त्रेतायुगे त्रेता त्रेतायुगे यजो मुख्य म्हणजे त्रेतायुगात लोक यज्ञ या यज्ञ करत होते त्रेतायुगात. त्रेतायुगाने यजतो मुख्य मुख्य आहे. द्वापार परिचर्या, द्वापार युगामध्ये लोकांना कर्म कशी करायची का म्हणजे द्वापारयुगात कर्म निर्माण झाल्यामुळे वेदापासून कर्म निर्माण झालं आणि द्वापार युगामध्ये कर्म करायला पाहिजे, ती सत्कार्याची सदाचाराची कर्म करायला पाहिजे द्वापार युगामध्ये. आणि कलयुगात काय आहे? कला क क कलो कलो उद्धरी कलो उद्धरी वर्जितम कलो कलो उद्धरी कीर्तनाथम कलो उद्धरी कलो क कलो उद्धरी कीर्तनाथम म्हणजे कलयुगात तुम्हाला कीर्तन करायला पाहिजे, म्हणजे नामस्मरण करायला पाहिजे असा त्याचा अर्थ आहे. आणि नामजप यज्ञ, नामस्मरण हे सगळ्यात श्रेष्ठ साधन मानलं आहे आजच्या कलयुगातलं. जे तुम्ही चालता बोलता, भ्रमण करताना किंवा घरीसुद्धा ऑफिसचं काम करताना याच्या करताना देवाचं नामस्मरण करायला पाहिजे. आणि याचे विशिष्ट मंत्र लोकांनी दिलेले आहे ऑलरेडी. म्हणजे ओम नमो भगवते वासुदेव हा गीतेतला मंत्र आहे, हरि ओम तत्सत हा गीतेचा मंत्र आहे, श्रीराम जय राम जय जय राम हा रामदास स्वामींनी दिलेला मंत्र आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्तगुरु महाराजांचा मंत्र आहे. हे असे विविध मंत्र आपल्या संत महात्म्यांनी आपल्याला दिले आहे आणि यांचं नामस्मरण करणं आवश्यक आहे. कलयुगात मुख्यतः कलयुगात नामस्मरण करणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे तुम्ही या भवसागरातून तरून जाल. म्हणजे नामस्मरणासारखं एक अमोघ साधन, प्रभावी साधन नाही आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणखी नामस्मरण तुम्हाला याच्यात घडतं, आप कशामध्ये घडतं? परिक्रमेच्याद्वारे अठरा वीस दिवस तुम्ही त्या त्या त्याच्या सानिध्यात राहता, देवाच्या देवीच्या सानिध्यात राहून तुमच्याकडनं नामस्मरण उपासनाही घडत राहते. हे जर करत नसाल आपण तर ही एक प्रकारची प्रक्रिया आहे की जेणेकरून तुम्हाला ही सवय लागेल आणि या सवयीच्याद्वारे तुम्हाला नामस्मरण घडेल आणि ती सवय तुम्ही पुढे कंटिन्यू करा. परिक्रमेचा हा त्याचा पाठीमागचा फार मोठा अर्थ आहे, त्याच्यामुळे भावार्थ दडलेला आहे. आज मी तुम्हाला स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. कितपत लोकांना रुचेल हे तुमच्यावर अवलंबून आहे. आणि तुम्ही त्यात काय करता, परिक्रमा करता, कशी करता, मजा करण्याकरता जाता आहेत, खरंच नामस्मरण करण्याकरता आश्रमाश्रमी जाऊन सकाळ दुपार संध्याकाळ महादेवाची नर्मदेची तुम्ही पूजा करता, उपासना करता, हे सगळं श्रोत्यांवर अवलंबून आहे. आपण इथे थांबू. माझा मला वाटतं आज आध्यात्मिक अनुभवाचा जो मी जे काही टिपण काढलं होतं ते टिपण पूर्ण होतं आहे. आणखी याच्यापुढे जर काही मला असं आढळलं तर मी सांगेन. पण नर्मदा परिक्रमेचे हे सहा सात भाग जे व्हिडिओचे टाकले आहे ते आपण बघा, त्याच्यावर थोडं चिंतन करा, मनन करा.
आणि तुम्हाला निश्चितपणे व्हिडिओ हे तुम्हाला उपयोगी ठरतील नर्मदा परिक्रमेत अशी मला आशा आहे. आणि सगळ्यांना परत मी विनंती करतो की कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जय जय रघुवीर समर्थ. नर्मदे हर, नर्मदे हर.